मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा म्हैस बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, आजच्या रोजी कशा पद्धतीनं बाजार भरला आहे आणि त्यांचे लाईव्ह बाजार भाव काय आहेत. तर आता मित्रांनो जाणून घेऊया आजचे भाव. कुठली आहे म्हैस? म्हैस
राळगा.
राळगा तांडा. काय नाव तुमचं?
रामचंद्र राठोड.
राठोड. काय सांगायला किंमत मामाची?
सांगले 65-60ला द्यायचं.
60ला द्यायची. 65,000 रुपये किंमत सांगायला. राळगा तांड्यावरील म्हैस आहे. शेतकरी ना मामा? काय चाललेली आहे दुधाला?
3-3 लिटर दिले.
किती दिवस राहिले तिचे आता?
आता 15 दिवस राहिले.
15 दिवस राहिलेत म्हणाले. 3 लिटर पहिल्या वेताला दूध पिळले. मामा, कोण्या जातीत मोडते?
सोलापूर.
सोलापुरी गावरान क्रॉस असलेली म्हैस आहे मित्रांनो. मामा, हिला फॅट वगैरे चांगला लागते का? तुपाला चांगली राहते?
80-90 पर्यंत फॅट.
बर बर. सांगा मोबाईल नंबर तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
992230.
992230 3796.
3796.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. 60,000 सोडणार म्हणाले.
सोडणार.
बघून घ्या, अजून गिरायकाल्यावर कमी रमी होणार. आता कमी होणार. बर बर, बघू. बरं मामा, हे कुलूप का लावलंय मोरकीला तिला?
पहिल्यापासून लावत राहते ते.
बर बर, म्हण आहे ते समजायला. बर बर, त्याला काही सांगता येते का कुलूप का लावलं? ये इकडे मामा. बर बर, चालेल. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. हा, काय कुलूप कस काय लावतात मामा? पहिलं करीत गेले, दुधान उडीत गेले, हे करीत गेले. हा हा, बरं, कुलूप लावलं तर काय होईना तसं. चालते, ठीक आहे. बर बर, जुनी म्हण आहे त्याप्रमाणे चालते. चालते, ठीक आहे.
रुद्धा.
रुद्धा. असं म्हशीपच जा की. काय किंमत सांगायला?
21.
21. दाताला?
दाताला 6 दात.
6 दाता. किती वेळ दाताला आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. पहिल्या वेळेस काय पिळले दूध?
4-4 लिटर.
4 लिटरला. 21 जरा जास्त आली किंमत.
नाही, आता कमी जास्त.
कमी रमी करून देणार. बरं बरं, बघून घ्या. थोडं मुरामध्ये असलेलं जनावर आहे. बघून घ्या, शरीर बांधायला वगैरे प्रकृतीला चांगला आहे. किती दिवस राहिले दादा?
तिला 10 दिवस.
10 दिवस राहिले खाली होण्यासाठी. सगळी गॅरंटी राहील?
हो, गॅरंटी.
सडा अंगाची सगळीच गॅरंटी राहील.
सगळं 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 गॅरंटी.
दुधाची 4 लिटरला टाईमला गॅरंटी.
4 लिटरला गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
8888.
8888.
540689.
540689. व्यापारिक शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. हा, वडरवाडीची होय. काय किंमत सांगायला?
60.
60,000 रुपये सांगायला. बर बर. म्हैस लहान आहे की भैया? काय दूध काय चालते?
2-2.
2-2 लिटर चाललं. वडा पुढे तिकडे.
तुला म्हणले बाया घेऊन जाय मी.
तुला 50 लाख.
इली काय? किती द्याले आता? बर बर, या अलीकडे. पाहायला वात आहे जरासं. सांगा मोबाईल नंबर.
9359 05 84 84.
9359 0 05 84 84. दोन्ही पायाला मागच्या वात आहे मित्रांनो, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो, जमून देऊ.
ठीक ठीक आहे. कोण्या गावची होय मामा? फुलकळसची होय. शेतकरी की व्यापारी? शेतकरी. मामा, काय सांगायला किंमत? 80,000 रुपये सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. काय चाललेली आहे दुधाला? दुधाची काय खात्री मामा?
गाबण्या म्हशीची काही खात्री किती येतात नाही बाजारात.
बर, तुम्ही पिळलेली नाही?
घरून म्हणले, घरून म्हणले 4 लिटरची गॅरंटी एका टाइमला.
नाही नाही, तुम्ही पिळलेली नाही.
आम्ही पार्टी घेतलेली आहे.
किती दिवस राहिलेत?
2-3 दिवस आहेत.
खाली व्हायचे 2-3 दिवस आहेत. गॅरंटी काय देणार म्हणाले. दुधाची पार्टी घेतलेली आहे, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 75 04 7 30 05.
7 30 05
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी 87ला देणार.
87. शेवट आहे 87 नंबर मोबाईल.
नंबर डबल सांगा की.
75 07 30 05 87.
75 07 30 05 87. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. काय होईल फायनल?
होतील होतील. म्हणायचे 80.
हां,
आधी ते गिऱ्हाईकाने.
गिरायकांना जसं मागितलं ते जे सौदा होईल ते होईल समजा. चालते, कमी रमी करून देणार. ठीक आहे.
मस्की मस्की.
मस्कीची होय. काय किंमत सांगायला?
70.
गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिले?
इलिया.
इली. काय चालाली दुधाला? दुधाला काय चालाली?
जरा एका पाक्या दोन, पाक्या दोन.
बरं, दोन सडाला 2 लिटर आहे, चार सडाचे 4 लिटर गॅरंटी सांगायलेत मित्रांनो. दुधाची गॅरंटी राहील ना? 70,000 किंमत सांगायलेत. काय कसाला हिच्या? वगार आहे, खाली वगार आहे, पारडी आहे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, शेपूट कोंडा पांढरा हिचा. गावरानमध्ये छोट्या कदकाठीत म्हैस आहे. मामा, किमतीला कमी रमी होईल की?
होईल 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 होईल.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
8459.
8459, हां,
59 22 6 007.
22 6 007. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
हा, ठीक आहे. किमतीला होईल कमी रमी.
हा, खटकन 60ला देऊन टाकू.
60ला देऊनही टाकायचे.
हा, लगेच.
ओ, ही कुठली बाय? शेलगाव. काय किंमत सांगायला? 70,000 रुपये सांगायले. मामा, शेतकरी की व्यापारी? शेतकरी ना?
शेतकरी शेतकरी.
बर बर, 70,000 रुपये सांगायले.
व्यापारी धंदा नाही सुरू आपला.
किती दिवस राहिलेत?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेत. समोर आहे की. काय चाललेले आहे दुधाला?
गॅरंटी.
3-3 लिटर चाललंय. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही ध्यान बी 60 65ला
कागदावर नाही का?
नाही, सोयरा गाडी शाडू आमची.
बरं बरं. येरी गावन पत्ता सांगा तुमचा, नाव सांगा तुमचं.
उद्धव भगवान वाघमारे.
उद्धव भगवान वाघमारे.
भगवान वाघमारे.
गाव शेलगाव.
शेलगाव.
कोणतं?
कारेगाव.
कारेगाव पसले शेलगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. याच्या पत्त्यावर जाऊन घ्यायचं असेल तर बघून घ्या. ही म्हैस आहे, याच्याकडे मोबाईल नंबर नाही म्हणाले. उपाटही नाही आणि जवळही नाही. चालते, ठीक आहे. शेतकरी व्यापारी? शेतकरी. काय किंमत सांगितली? 70,000 रुपये सांगायलेत म्हशीचे. बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस होय, निळ्याची. निळा म्हणजे लोहा तालुक्यातलाच घ्या. बरं, काय चालेल दुधाला? 3-3 देते. 70,000 किंमत सांगायले, बघून घ्या. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 8 दिवस राहिले. तर म्हशीजवळ थांबा की तिकडे. मोबाईल नंबर सांगा.
7798.
7798 90 23 32.
90 23 32.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार, किमतीला होईल कमी रमी. चालते. 8 दिवस राहिलेत म्हणाले. ऑर्डर क्वालिटी सडा अंगाची गॅरंटी राहील ना भैया? हा चाल. ही कोणाचे? कोणतं गाव?
हे फुलवळ.
फुलवळचे. ही आई होई काय सोबत?
बहीण आहे.
बहीण आले सोबत. त्याला काल आणल्या बेजारला उन्हाचं. काय किंमत सांगायला दादा?
हिचे 55,000.
55,000 सांगायला. काही पार्टी आहे?
पार्टी आहे.
बर बर. भाकड आहे मित्रांनो म्हैस, गाभण नाही.
गाबा गेली 2 महिने झाले.
2 महिने झाला गाभा गेली. दूध काय चालायला भैया?
4 लिटर देते एक टाइम.
वासरू काय आहे संग?
खाली आहे.
खाली आहे, बघून घ्या. 4 लिटर दूध देते म्हणाले. 55,000 किंमत सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8552.
हे ताई होता तुमच्या?
हा.
बहीण हवाय.
बर बर बर. हा, मोबाईल नंबर सांगा.
8552.
8552 81 23 63.
81 23 63.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की? हा होतील. चालते. चारा पाणी हे नाही करतात का?
हा, यायला करतो.
बर बर. मावशी, तुम्ही चारा पाणी करता?
हा,
दूध कोण पिळते?
मीच काढ.
तुम्हीच काढता. बर, इल्यावर किती दिलंय दूध?
दिल्यावर हिचं दूध पकडे आहे मात्र हे दूध 3 लिटरच्या 3.5 काढून गेला म्या, आणखीन दूध राहत गेले.
बर बर बर. तुम्ही चारा पाणी करणे, दूध काढणे सगळे तुमच्या हातावर म्हैस आहे, तुमच्याच हातावर आहे म्हैस.
चारा पाणी दूध गडी नाही माझ्याच हातावर आहे.
बर बर, चाल.
भाऊ होय, मी आणला उभा.
बर हो, आता हिकायची म्हणल्यावर कोणाला तर सोबत आणावं लागते ना. काय नाव तुमचं?
कशासाठी काढून घ्यायला, दुसरंच काय करताल आणखी?
काय करणार चॅनलला चल
हा, तुमचा रंग वेगळा दिसायलाय मला.
याला चला.
हा, दुसरंच काय करू म्हणताल.
<laughs> मयार शंका करायला
आम्ही भोळसरपणानं काही काही बोलताल उगा येड्याच्या वाकडं, तिथं जाऊन तेच लावून देताल तिकडं.
नाही नाही, काय काळजी करू नका. काही नव, हे युट्यूबचं चॅनल आहे. बाजारमध्ये तुम्हाला ऐका ना, इथं जर गिरायक आलं नाही तर फोन लावून गिरायक तुमच्याकडे तुमच्या भावाला फोन येते, जर कोणाला घ्यायचे असेल तर.
होय माय, होय होय होय.
हा हा, घेते.
मी म्हणालो दुसरं काय करू नका भैया म्हणलो.
नाही नाही, काय विषय नाही, काळजी करू नका आमच्याबद्दल. हो <laughs> नाही, रास्त आहे तुमचं बोलणं, बरोबर आहे, पण काही विषय नाही.
बघून घ्या मित्रांनो, एकदम मोकळ्या मनानं बोलालेत मावशी. याचा काही बोलण्याचा मला कधी राग आलाय नाही, येणारही नाही. राग केल्यानं जम.
भावासारखं आपल्या काही असं उतरून घेऊन
हो, काय काय नाही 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 मावशी, तसं काय. चालते चालते, ठीक आहे मावशी. किमतीला जमून देता की मग? हां, ठीक आहे. हो हो.
मुलाखत दे रे बाबा इथली.
बेरळीची काय सांगायला किंमत?
किंमत 1 लाख.
कधी येईल?
10 दिवस झाले.
10 दिवस झाले जणून. बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये म्हैस आहे. बेरळी लोहा तालुक्यातली म्हैस होय, लोहा बाजारला आले. दुधाला काय चालले भाय? 3 लिटर चालाले. रेट काय दाखिला? 1 लाख. 3 लिटरला लय होता की मामा.
बघा ना तसं दादा.
आहे तुमची म्हैस चांगली, पण किंमत पैसे बी लय व्हायले जरा.
हा, 5-6 दिवस झाले येईल काही दुधावर आलं नाही.
बर, पहिलं पिळलं काय?
पहिलं पिळा नाही, पहिल्या नाही, पहिल्या नाही.
पहिला रूच आहे. दाताला 6 दात, पहिला रू आहे म्हणाले. बघून घ्या, 1 लाख रुपये किंमत सांगाले.
हा, बसल्यावर कमी रमी करू.
काही कमी रमी होतील की मामा? मोबाईल नंबर सांगा.
या 973084
973084 9706.
9706. हा,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
चालेल चालेल. देऊ.
शेतकरी की व्यापारी मामा?
शेतकरी, शेतकरी, व्यापारी नाही.
शेतकरी. गाव खूप धावरी.
धावरी.
चालते, ठीक आहे. लाईव्ह म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी बाजारमध्ये.
निम्याला लागले तर का व्यापारी लावते का निम्याला?
या गावरानमध्ये म्हैस आहे.
निम्याला कोणी मागते काय?
कपाळचे
व्यापारी कोणी मागते काय निम्याला?
मी बी दुसऱ्याला 52,000 रुपयाला देऊ लागलो, तर यानं देऊ नाही गेला.
हॅलो.
याचा जोर होता.
अहो अजून बी लय जोर आहे, अजून बी चेरू चेरू दूध पिते बाबा, अजून बी कमी नाही.
मग याचा खराटा एवढा खराटा आहे.
हा
विमान इतबारे 52,000ला वगैरे दिला तो, 52,000ला देऊ लागलो तो, तर नाही म्हणून लागला
तिकडे चला. आणि मी काय जवळ आलो?
आता कितीला द्या म्हणाले?
एवढं. आता त्यानं 55 म्हणते, यानं कमी द्या म्हणतात,
मी काय जवळ आलो? मी कापायला नाही.
यानं 50ला द्या
50च्या वरी चढ ना मग.
तुम्ही कुठं भाडं लावून कुठे इकडे वरच्या वर मोठं झाल्यावर पाच होती.
म्हणतात यानं. हा ए का पास्ट होते की हे काय उडून जाते की, पण खऱ्या भावानं घ्यायचं असलं तर घे.
हा हा खरं म्हणावं मी घ्यावं.
मला त्याला घ्या म्हणून
असं मागले म्हणून दाखवलं आम्ही हात
बाबू घे तू, घे तू
घ्या म्हणून म्हणाला तुम्ही म्हणा मी घ्यावं.
म्हण की लय वाढला म्हणा नको बुरगळ.
याच खोटला जा.
नाही ना जमना दे ना, दे दे ना, काय कामाचे
आता काय झाले? आता काय झाले? आता
52.5ला मागितली मामा. बघून घ्या, 52.5ला मागितली.
दे ना.
मागितला मागल्या दिलं नाही.
52ला मागल्या आणि दिलं नाही.
अहो 55ला मागतात.
जाऊ दे आता, दाताच्या कन्या करू नका.
जा
नाही नाही,
मग आता का अजून का
52ला घेऊन
ते तर काय 50 म्हणलं काय वेगळं आहे का?
त्याच्या जोडून घ्या, त्याच्या जोडून घ्या, त्याच्या जोडून घ्या, त्याच्या जोडून घ्या.
नाही मी व्यापारी कशाला?
काय करता?
52,000ला देवत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, वगार आहे.
मामा, काय चालाली दुधाला?
हा.
दुधाला?
दूध मामा 2.5 लिटर आहे तिला.
2.5 लिटर आहे. बर बर. हे दोन्ही तुमच्याच होता?
ते बी आमच्या सर ती पलीकडे.
हिची काय सांगायला?
हा.
हिची काय सांगायला?
तिचे 70.
हिचे 70. दुधाला काय चालाली?
दुधाला लय 3-3 आहे.
3-3. हिचे काय सांगितले?
हिला थाना लिटर दूध आहे.
थाना लिटर, 4 लिटर. सोलापूरमध्ये येते काय?
नाही, गावरानमध्येच येते, पण हे कसं आहे, दुधाला चांगली जात.
बरं, ते सोलापुरी, तिला दूध कमी आहे थोडं.
हे सोलापूर येते. हा.
मोबाईल नंबर सांगा.
दुधावर राहिली नाही ना तेवढं.
मोबाईल नंबर सांगा. किती दिवस झाले जणून?
दूध राहिली नाही ना तेवढं.
मोबाईल नंबर सांगा.
मला सांगता येईना मोबाईल नंबर.
लिहिलेला आहे का डायरीवर?
नाही नाही, मला सांगता येईना मोबाईल नंबर.
मग हो आता. ओ, इकडे या.
विजू पाटील, मोबाईल नंबर सांगा वय झाला.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
कुणाचं सांगू?
कोणाचा सांगा, सौदा करून देणार त्याला काय.
मोबाईल नंबर सांगायचा?
हां.
9823 78 8358.
9823 78 8358. याच्या म्हशी सौदे करून द्या, झालं.
हा, करून देता हो, करून देता, करून देता.
जमते की? कमी रमी होतील किमतीला?
कमी रमी होतात हो, होतात.
चालते, ठीक आहे.
मागलं तेवढ्याला, सांगलं तेवढ्याला काय राहणार, कमी करून द्यावं लागते.
बर, चालते चालते, ठीक आहे. कोणतं गाव? शिराढोणचे. पहिला आहे.
पहिला.
जातीत कोणत्या येते हो?
हे जाफरच्या पोटचे.
जाफरच्या पोटच्या आहे, पण जाफर नव क्रॉसमध्ये आहे. बघून घ्या मित्रांनो. दाताला?
चार दात आहे.
चार दात. काय किंमत?
हिचे 72.
72,000 म्हणाले. चार दात मध्ये आहे. दुधाला काय चालाली मामा?
तीन तीन दूध आहे बघा.
3 लिटर दूध आहे म्हणाले, बघून घ्या. खात्री आहे ना दुधाची?
हो, खातर.
बरं, हिचं काय सांगितले?
हिच्या आपली
बरं बरं, चला सांगा मोबाईल नंबर हिचा.
8263983315.
8263 983315.
983315.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देऊ देऊ.
पहिल्या वेताला काढायला गरीब आहे. कासाला काय खाली?
कासला हाले आहे.
किती दिवस झाले जणून?
एक महिना झाला.
एक महिना झालाय. बर, ते वय आल्या. बर, चालते, ठीक आहे. शांत आहे दुधाला? दुधाला शांत. मामा, शेतकरी व्यापारी? शेतकरी. चालते, ठीक आहे. खरबीच्या म्हैसांमध्ये आहे. कपाळाला चंद्री बघून घ्या. दुधाला काय चाललेली आहे बाया?
दुधाला 5 लिटर दूध काढलेलं लंगडी पडले हा.
5 लिटर. काय रेट दिलाय? रेट काय दाखिलाय?
रेट 95,000.
95,000 सांगायले. मसांमध्ये आहे. 5 लिटरची गॅरंटी राहील.
हो, गॅरंटी.
किती दिवस राहिले?
आता 8 दिवस घेते बघा.
8 दिवस घेते. मग काय दुधासाठी पैसे ठेवताल की?
हो, ठेवत पैसे.
मोबाईल नंबर सांगा.
88 88 010 741.
88 88 010 741.
741.
म्हसांमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. 5 लिटरची खात्री द्यायला, दिवसाला 10 लिटर. पैशाला राहत म्हणाले, बघून घ्या. गिरायक आलं तर जमून देणार किमतीला. ही कुठली बाय?
ते घेतली 70ला.
70ला घेतली आजची. बर बर. कोण्या जातीत आहे? कोणती जात म्हणा? पंढरपुरीमध्ये येते काय? गावरान सोलापुरी. हां, काय चलाले म्हणतो त्याला?
दुधाला 3 3 3 3.
3-3 चलाले.
हा, तीनची गॅरंटी दिली. कधी येईल? 8 दिवस झाले येईल. बरं बरं, चालते, ठीक आहे. कोणतं गाव तुमचं? शिराड आहे का? बरं बरं. काय कसला सोबत केवढा घेतली मला? चांगली भेटली. कोण्या गावची होय? कोण्या गावची होय? बघून घ्या, एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेली म्हैस आहे गावरानमध्ये. गावरान आहे की मुरा आहे? मुरा. कंधार लो लो कंधारची प्रॉपर शहरातली होय? कंधार शहर की दुसरं गाव कोणतं? बाळंतवाडीची होय. काय किंमत ठेवली मग? 90,000 रुपये सांगायले. दुधाला काय गॅरंटी? 4 लिटरची खात्री राहील म्हणाले. बघून घ्या, 90,000 रुपये किंमत सांगायले. समोरून बघा, शेपूट गोंडा पांढरा आहे. मुरामधून म्हैस मोडते. एकदम मापक किंमत सांगायले त्याची. किती दिवस राहिले भैया? किती दिवस राहिले? 15 दिवस राहिले. मोबाईल नंबर सांगा. Mobile number, mobile number. 91 91 58 50 3563. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की कमी रमी होतील किमतीला? हा, चाल. काटकाळ मॅच म्हणल्या काय? किती नाही? तिसऱ्या नाही, खाली झालेली आहे. कसला काय दिले? खाली आहे. काय दुधाला? 4 लिटर. काय किंमत ठेवली? 80,000 म्हणाले. तर गावरानमध्ये म्हैस आहे. शेतकरी, शेतकरीत ना दादा? बर बर. कधी येईल?
4-5, 5 दिवस.
5 दिवस झालं. 4 लिटर चलाली. पहिलं दूध पिळे काय तिथं? किती चलते दुधाला?
दुधाला 4 लिटर
4 लिटर देते. राम आले काय दुधावर मग?
काय 3 लिटर वरती येणार आहे.
नाही ती. बर, मोबाईल नंबर सांगा.
दाखला दाखला बी दिला नाही हराम करून आणखी ते.
हा, 9373 72 13 65.
9373 72 13 65.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील. हा, देणार जमून. चाल. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेली गावरान म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. शेतकऱ्याची ना बाय? चाल.